अहिल्यानगरचा अष्टपैलू खेळाडू शौर्य देशमुख याची maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या चौदा वर्षाखालील संघामध्ये निवड झाल्यानं त्याचा एस के क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. क्रिकेट खेळामध्ये मेहनत, जिद्द आणि चिकाटीची खरी गरज असून खेळाडूंनी ती पूर्ण केल्यानंतर यश हमखास मिळत असतं. आवड असणाऱ्या बालकांनी बालवयातच क्रिकेटचे धडे घ्यावे, जेणेकरून भविष्यात करिअरच्या संधी उपलब्ध होतील. क्रिकेटरना बॉल आणि बॅटनं रिझल्ट दिल्यास त्याला यश हमखास मिळत असतं. शौर्य देशमुख हा ऑफ स्पिनर बॉलर असून बॅटिंगसह ऑलराऊंडर खेळाडू म्हणून ओळखला जातोय. maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या चौदा वर्षाखालील संघात त्याची निवड झाल्यामुळे त्याच्या क्रिकेट खेळातील कामगिरीमुळे तिथे देखील तो चांगलं प्रदर्शन करेल आणि आपल्या शहराच्या नावलौकिकात भर घालेल. शौर्य देशमुख याचे क्रिकेट खेळात असलेल्या सातत्यामुळे त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असल्याचं प्रतिपादन क्रिकेटर संदीप आडोळे यांनी केलंय. अहिल्यानगरचा अष्टपैलू खेळाडू शौर्य देशमुख याची maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या चौदा वर्षाखालील संघात निवड झाल्याबद्दल एस के क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका आशा कराळे, पैलवान शिवाजीराव कराळे, क्रिकेटर संदीप आडोळे, उषा देशमुख, सम्राट देशमुख, देविका देशमुख आदी उपस्थित होते. शौर्य देशमुख यांनी कमी वयात क्रिकेट खेळात उंच भरारी घेतली. आत्मविश्वास बाळगून जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर क्रिकेट खेळाचं त्यानं प्रदर्शन करावं. अपयश आलं म्हणून हार मानू नका आणि यश मिळालं म्हणून हुरळून जाऊ नका. शौर्य देशमुख यांनी क्रिकेट खेळात सातत्य ठेवल्यास नक्कीच भारताच्या टीममध्ये खेळला जाईल असं मत पैलवान शिवाजी कराळे यांनी व्यक्त केलंय. तर एस के क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून चांगले खेळाडू घडविण्याचं काम सुरू आहे. संदीप आडोळे हे स्वतः क्रिकेटर असून ते मैदानावर देखील खेळत असल्यामुळे अचूक गोष्टींची माहिती खेळाडूंना मिळत असते. शौर्य देशमुखच्या यशात संदीप आडोळे यांचं योगदान मोठं आहे अशी भावना सम्राट देशमुख यांनी व्यक्त केली. तर शौर्य देशमुख याची maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या चौदा वर्षाखालील संघातील निवडीसाठी नुकत्याच खेळवण्यात आलेल्या इन्व्हिटेशन सामन्यात शौर्यने दोन शतक, दोन अर्धशतकासह पाचशे चोपन्न धावा केल्या, तसेच सत्तेचाळीस विकेट घेऊन अष्टपैलू कामगिरी केली आहे. तसेच तो ऑफ स्पिनर बॉलर आहे.
क्वालिफाय झाली नाही सुपर लीगसाठी, कारण त्यांचे पॉईंट टेबलमध्ये पॉईंट कमी होते. सो शौर्य क्वालिफाय झाला सेक्रेटरीकडनं खेळायला आणि सेक्रेटरीच्या मॅचमध्ये माझ्या मते ही पिल्लं सगळी होती त्या दिवशी ग्राउंडवर. आम्ही गेलो खेळायला, त्यांनी तीन चार वेळा सांगितलं की मी बॅट्समन आहे सर, पण त्याचं सिलेक्शन प्रामुख्याने ॲज अ बॉलर म्हणून झालं होतं, कारण विकेट्स जास्त दिसत होते आधी आणि कोचेस वेगळे होते, नेहमीचे कोचेस नाहीत आपले, सेक्रेटरीची टीमच वेगळी, त्यांचे कोच वेगळे. ते म्हणे हो हो ठीक आहे ठीक आहे, थांब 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 करत आठ आऊट झाले तरी त्याला बॅटिंगला नव्हतं पाठवलं. He went eight down, म्हणजे नऊ नंबरला तो बॅटिंगला गेला.
जाताना त्याचे कोच बाहेरनं सांगत होते की तो आत खेळतोय तो बॅट्समन आहे, तू फक्त त्याच्याबरोबर उभा राहा. ओके म्हणून आत गेला. शौर्याचे दहा बारा रन झाल्यानंतर बाहेरनं येणाऱ्या कमेंट बदलायला लागले. ते त्या मुलाला म्हणायला लागले बाहेर नाही, अरे हा बॅट्समन आहे, तू ह्याच्याबरोबर थांब, फक्त विकेट नको जाऊ देऊ. आणि नऊ नंबरला बॅटिंग येऊन याच्या पट्ट्यांनी एकशे पाच not out मारले त्या मॅच मध्ये सेक्रेटरीच्या. नाईन डाऊन येऊन बॅटिंगला सेंचुरी केली. क्रिकेट चढ उताराचा किती गेम असतो बघा. दुसऱ्या दिवशी we were super confident की आता बॉलिंग आहे, सात आठ विकेट आपण काढू, फुल हवा फुल नाव. दुसऱ्या दिवशी शौर्यने दोन इनिंग मध्ये बॉलिंग टाकली, दोन्ही इनिंग मध्ये एकही विकेट नाही, झिरो विकेट. म्हणजे तुम्ही इथे आहात आत्ता, दुसऱ्या दिवशी धापकन खाली. दुसरी मॅच आली नाशिकची, त्याच्यात बॅटिंगला आम्ही गेलो, दोन स्टेप वर मिळाली बॅटिंग, तिथे थर्टी फाईव्ह रन्स केले, अनफॉर्च्युनेटली आउट झाला. पिअर प्रेशर परफॉर्म करायचंय ॲज अ बॉलर म्हणून घेतलंय. त्या मॅचमध्ये दोन इनिंगमध्ये मिळून शौर्याने अकरा विकेट काढले टोटल. आणि आजपर्यंतची त्याची बेस्ट फिगर त्याच्यातच आहे. त्यांनी सतरा ओव्हरमध्ये दहा मेडन, एकोणतीस रन आणि सात विकेट हे एका इनिंगमध्ये काढलेले आहेत. लास्ट इनिंगला ऑलमोस्ट लास्ट ओव्हरमध्ये मॅच गेली होती. यांना जिंकायला एक बॉलमध्ये एक विकेट पाहिजे होते आणि समोरच्या टीमला सहा रन. जस्ट ती ड्रॉ मध्ये मॅच कन्वर्ट झाली, अदरवाईज विजयश्री खेचून आला असता. असं करत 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 आम्ही आलो सुपर लीग मधनं एम सी एच्या प्रॅक्टिस मॅचेस मध्ये, अंडर फोर्टीनच्या सिलेक्शन प्रॅक्टिस मॅचेस. त्याच्यामध्ये लास्ट मॅचला ओम जाधव म्हणून एक नावाचा पुण्याचा मुलगा आहे, जो M C A batting table top करत होता तोपर्यंत. He has more than साडेआठशे नऊशे रन आणि ह्यूज स्ट्रॉंग आहे लेफ्टी बॅट्समन. प्रत्येक बॉलर बॉलिंग टाकायला घाबरत होता की नको याला नाही टाकायचं, हा खूप मारतो, माझे स्टॅट्स खराब होतील. यांच्या टीमच्या कोचनी शौर्य सांगितलं तू बॉलिंग टाकणार का? म्हणलं टाकतो ना सर, काही प्रॉब्लेम नाही. शौर्यनी कंटिन्यू तेरा ओव्हर टाकल्या, म्हणजे ऑन ट्रॉट दुसऱ्या एंडनी कोणीतरी, आणि त्यातल्या सात ओव्हर त्या ओम जाधवला टाकल्या. ओम जाधव कथ्थकवर नाचतो तसं शौर्याच्या बॉलिंगवर नाचत होता. ओव्हर मधले चार ते पाच बॉल मिस होत होते, दोन तीन पॅडला लागत होते, तीन स्टम्पिंग त्याच्या सुटल्या आणि कंटाळून शेवटी मारायच्या नादात शौर्याच्या हातात कॉटन बॉल देऊन तो आउट झाला. म्हणजे that was our biggest victory की तुमचा टेबल टॉपचा माणूस करावीच लागेल. आणि त्या बाबतीत शौर्यनी शंभर नाही मी म्हणेन दोनशे ते अडीचशे टक्के मेहनत घेतली असेल. ज्या स्टाईलनी तो मेहनत घेतो, आम्ही आता कॅम्पच्या मॅचेसला सुद्धा एव्हरी डे आम्ही अपडाऊन करत होतो पुण्याला.
का तर बाबा फक्त बाबाला पुण्याच्या घरात थांबलो तर भांडी बाबाला घासावी लागतील, त्यापेक्षा नगरला गेलो तर निदान चार तास त्याला सुखाने झोप मिळेल. म्हणून रोज सकाळी पाचला उठून माझ्याबरोबर पुण्याला यायचं, परफॉर्म करायचा दिवसभर मॅचमध्ये, कारण परफॉर्मन्स शिवाय नंबर पुढे लागणार नाहीये. संध्याकाळी दमलेला असताना सुद्धा स्माईल ठेवून नगरला निघून यायचं परत. हू कचू करायचं नाही का बाबा नाही आज आम्हाला फार कंटाळा आला, आपण पुण्यातच राहूया हॉटेल घेऊन, नाही तर घरी जाऊया. नगरमध्ये यायचं, दोन मिनिटं काय असेल ते खायचं, आई आजीशी थोड्या गप्पा मारल्या, झोपायला मोकळे. हे डेडिकेशन तो आज चार दिवस नाही, गेली दहा वर्ष, महिन्यातले म्हणजे वर्षातले बारा महिने आणि महिन्यातले तीस दिवस कंटिन्युअस दाखवतोय, म्हणून आपण आत्ता या स्टेजला आहे. तुमच्या हातामध्ये खूप जास्त ब्राईट फ्युचर आहे. तुमच्या हा समोर माणूस उभा आहे, हा माझ्यासाठी तर परमेश्वर आहे. तो त्याचा किती फायदा करून घ्यायचा हे तुमच्या हातात आहे. बाकी तर सगळ्यांसाठी आणि सगळ्या ग्राउंडवर मी असतोच. जी एन एसची team as usual hundred percent track record घेऊन होती. एकाच मॅचला मी नव्हतो बरोबर, तिथं थोडी जरा गोची झाली, पण आपण करून घेऊ ते पण नंतर, काही विषय नाही आता.
आपण येथे शौर्यचं होईल तेवढं कौतुक करायसाठी इथे थांबलेलो आहे. तर शौर्यबरोबरच संदीप, त्यांचे आई वडील आणि आजी यांचं पण आपण कौतुक करू टाळ्या वाजवून. हे आउटडोअर गेम असे आहेत का म्हणजे आपल्याला व्यायामाची गरजच राहत नाही. मुलं इतके चांगले तयार होतात. आणि आमच्या घरात पण मी प्लेअर, हे प्लेअर, उदय कुस्ती प्लेअर आणि श्रीनिवास maharashtra चॅम्पियन आहे थाळीफेकवर.
काही विषयच नाही. हो हो हो.
आणि करण सर पण आहे आपले अंडर सिक्स्टीन maharashtra ला
अंडर सिक्स्टीन maharashtra करून
हां हां तर त्यासाठी आपण होता होईल तेवढं तुम्ही कष्ट करा.
पेस बॉलर म्हणून.
सर आहेत, तुमच्या आईवडिलांनी पण सहकार्य केलं पाहिजे. आम्ही पण खूप श्रीनिवासला घेऊन गावी गावी जायचं म्हणजे त्याच्यासाठी. तर तुम्ही खेळा आणि तुम्हाला संदीप सर मार्गदर्शन करतील, तुमचे आई वडील पण करतील. पण मोठे व्हा, काहीतरी नाव कमवा आपल्या शौर्यासारखे. हां.
कौतुक करायला आलो आणि त्यांचे मार्गदर्शक संदीप आढोळे आणि हे सर देशमुख सर हे यांच्या मार्गदर्शनाखाली तो तयार झालेला आहे. पण त्याच्यात त्याचे स्वतःचे कष्ट आहे, त्यांनी त्यांचं ऐकलं. तर मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी ज्यावेळेस पाच वर्षाचा असताना माझे वडील वारले, आमची परिस्थिती नव्हती सर. मी नालेगावात राहत होतो, नाना पाटील तालीम आमच्याजवळ, आमचे तिथं त्यावेळेस कुस्त्याचं जास्त वेड होतं, तर मला कुस्त्या करायच्या होत्या. तर आमचे आई भाऊ मला खवळायचे, अरे आपली परिस्थिती नाही, तुझ्या खानदानीत कोणी पैलवान झालं नाही, तू काय पैलवान होणार आहे का? पण माझा आत्मविश्वास, जिद्द, मी जे खायला असेल ते खाऊन व्यायाम केला. आमच्या तालमीत सत्तर पैलवान होते, सगळ्यात सत्तरावा नंबर माझा, पण जिद्दीने मी शेवटी दुसऱ्या नंबरवर गेलो. आणि पंधराव्या वर्षी मी शालेय कुस्त्यात maharashtraत पहिला आलो. त्याच्यानंतर अधिवेशनला तिथं मी दोन वेळा तीन वेळा maharashtra चॅम्पियन झालो. नंतर माझं लग्न झालं, पण मी थांबलो नाही. सर मी म्हणलं मला करायचं काय, तर मग मी बॉडी बिल्डिंगमध्ये घुसलो. त्यावेळेस मी दोन वेळा maharashtra श्री मारलं आणि ऑल इंडिया दोन वेळा खेळलो. पण तुम्हाला सांगतो मुलांनो की मला कुठल्याही प्रकारचा खुराक नव्हता किंवा खाणं नव्हतं, फक्त माझा आत्मविश्वास आणि जिद्द की मला काहीतरी करायचं, जीवनात काहीतरी व्हायचं, की आपल्याला चार लोकांनी ओळखलं पाहिजे, आपण पुढं गेलं की आपल्याकडे चार लोकांनी चांगल्या यांनी पाहिलं पाहिजे. तर प्रत्येकाने भरपूर कष्ट करा, तुमचा कुठलाही खेळ असो, तुम्हाला थोडी ताकद बी पाहिजे. आता मी मला जास्त क्रिकेटची माहिती नाही, पण मी पाहत असतो, क्रिकेटलासुद्धा व्यायामाची गरज आहे. तुम्हाला ताकद असेल तरच तुम्ही रनिंग करणार किंवा बॅटिंग करणार, बॉलिंग करणार. हे नसेल तर तुम्हाला चक्कर येणार, हे होणार. तुम्ही आत्मविश्वासाने खेळा. एवढे चांगले सर आहे तुमच्या पाठीशी, देशमुख सर आहेत, तुम्हाला एवढं मार्गदर्शन आहे. पूर्वी आम्हाला मी सांगितलं ना आत्ताच की आम्हाला जाऊनसुद्धा देत नव्हतं तालमीत. आता तुमचे पालक तुम्हाला घेऊन सोडवायला येतात, फी भरतात, एवढं आम्हाला काय नव्हतं. आम्ही वस्तात लोकांची मालिश करायचो, तेव्हा ते पुढं आम्हाला दूध द्यायचे, हे करायचे. आम्ही शिकायसाठी त्यांच्या पुढं पुढं करायचो. म्हणजे इतके कष्ट घ्यावं लागतं. तुम्ही भरपूर कष्ट घ्या, तुमचं नाव रोशन होईल. तुम्ही भारतातच काय भारताच्या बाहेर खेळायला जातात, पण आत्मविश्वास ठेवा, जिद्द ठेवा आणि खूप हे कष्ट घ्या आणि शिक्षण बी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, माझं आज पंच्याहत्तर वय आहे, पण आज बी मी तीन घंटे व्यायाम करतो, मुलांना शिकवतो. आणि मला चहा कसा लागतो आयुष्यात माहीत नाही, कॉफी कशी लागते मी आयुष्यात पिलो नाही, बडीशेप सुपारीची चव माहीत नाही, फक्त जेवण आणि व्यायाम याच्याशिवाय मला तिसरं काय माहीत नाही.
सम्राट सरांचा मला कॉल आला, आता मॅचेस झाल्या जळगावला, इन्व्हिटेशन मॅचेस, परफॉर्मन्सचा बेस्ट त्याचा, विकेटमध्ये ट्वेंटी सेवन विकेट. तर काय करायचं आता, काही ग्रुपच्या मॅचेस बाकी होत्या, आपल्या नगरच्या पण बाकी होत्या, मग ते पंधरा दिवसाचा गॅप होता. तर सम्राट सरांचा कॉल आला, मॅचेस तर पाहिजे ना आपल्याला, पाच सहा मॅचेस शौर्यासाठी घ्यायच्या. म्हटलं सर उदयपूर टूर आहे आपली, तुम्ही हे करा. ते म्हटले लगेच तुम्ही तिकीट बुक करा त्याचा, तो येईल मॅचला. पण सी एन एच्या पण एक दोन मॅचेस होत्या, पण ते प्रॅक्टिस मॅचेस आणि ज्युनियरच्या होत्या फोर्टीनच्या. तर आपल्या उदयपूरला मॅचेस होत्या सिक्स्टीन नाईन्टीनच्या टीम बरोबर तिकडे. तर अशी गोष्ट झाली, सर म्हटले मग काय करायचं आता, इथे तर समजेल आपल्याला की मी मुद्दाम सांगतो. तर सर म्हटले आपण त्याचा पूर्ण I D change करू, शौर्य वाबळे म्हणून त्या नावाने तो तिथे खेळेल असं शौर्य. मग आम्ही तिथं मॅचेस झाल्या, तिथं परफॉर्मन्स केला त्यांनी, एक सेंचुरी मारली, एक फिफ्टी केले, विकेट घेतल्या. मग त्यानंतर एक दिवस आता मध्ये ब्रेक होता, तर सगळ्यांना मी मूवीला घेऊन गेलो. मग मी मूवी सोडून एक सिलेक्टर होते आपले, कल्पेंद्र सर म्हणून होते, ते मॅच बघितले त्यांनी, त्यांनी मला डिनरसाठी इन्व्हाइट केलं. तर मी त्यांच्या घरी डिनरला गेलो सर, पण तुम्हाला मी सांगितलं नाही ही गोष्ट. ते म्हणले ते शौर्य वाबळे म्हणून मुलगा आहे, ते राजस्थान स्टेटसाठी अंडर फोर्टीनला मी त्याला घेतो, मी सिलेक्टर आहे स्वतः, त्यांनी परफॉर्मन्स बेस्ट आहे. सर म्हटलो त्याचं खरं एक सांगतो, त्याचं नाव शौर्य वाबळे नाही आहे, शौर्य देशमुख नाव आहे त्याचं. आणि त्यांनी आत्ता टॉप फाईव्ह मध्ये अंडर फोर्टीनला परफॉर्मन्स केला. ते काय बोलले सर, मी त्याला सिक्स्टीन पण खेळवतो लगेच इमिजिएटली, म्हणजे स्टेट. म्हणजे माझ्या सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण ज्या प्रॅक्टिस मॅचेस बाहेर टूरला घेतो, हे घेतो, म्हणजे परफॉर्मन्स आपलं बॅट आणि बॉलने आन्सर द्यायचा, रिझल्ट आपोआप भेटतो.
माझ्यासाठी हे शॉकिंग आहे आता.
तुमच्या समोर उदाहरण आहे एवढं मोठं. तिथे तर आपण आठ नऊ मॅचेस खेळलो, पण इथे येऊन पण आपण मॅचेस खेळलो. म्हणजे पॅरेंट्सला जसे सम्राट सर मला हे करतात, म्हणजे कधी पण मॅचेसला पाठवतात, घेऊन जा शौर्यला, अर्ध्या रात्री कॉल करतात, अकरा बारा मॅचेस कुठे असेल तर घेऊन जा. तसं तुम्ही बाकी पॅरेंट्सनी पण माझ्यावर थोडा विश्वास ठेवून प्रॅक्टिस मॅचेससाठी पाठवत जा त्यांना.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.